एम एस बी टी तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त एम I T college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा सत्तर तीस शून्य सात एकवीस एकाहत्तर, सत्तर तीस शून्य नऊ एकवीस एकाहत्तर. एकाच वाहनात तब्बल त्रेपन्न म्हशीच्या जातींच्या पिल्लांना डांबून क्रूरतेने वागणूक देत विनापरवाना वाहतूक करणाऱ्या एका वाहनावर वैजापूर पोलिसांनी रात्री कारवाई केली आहे. रविवारी रात्री करण्यात आलेल्या या कारवाईमध्ये पोलिसांनी चौदा लाख चोवीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. प्रकरणात पोलीस कॉन्स्टेबल विकास नजन यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार वैजापूर गंगापूर महामार्गावर जिओ पेट्रोल पंपाच्या समोर आयशर ट्रक क्रमांक जी जे एकोणावीस वाय एक्केचाळीस एकोणसाठ हे वाहन दाटीवाटी करून तब्बल त्रेपन्न म्हशीच्या पिल्लांना डांबून क्रूरतेने वागणूक देऊन कुठल्याही पद्धतीचा परवाना नसताना खरेदी विक्रीच्या उद्देशाने वाहतूक करत असताना पोलिसांना आढळून आले. प्रकरणात वैजापूर पोलीस ठाण्यात प्राण्यांना क्रूर वागवण्यास प्रतिबंध करण्याबाबत अधिनियम एकोणीसशे साठ अन्वये नाजिम इब्राहिम पटेल वय चौतीस वर्षे, राहणार महादेवनगर, केपी रोड, विहार, जिल्हा तापी, राज्य गुजरात व तजीब अब्बास फकीर वय एकवीस वर्षे, राहणार मखदूमनगर, तालुका विहार, जिल्हा तापी, राज्य गुजरात या दोघांविरोधात रात्री दहा वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या कारवाईमध्ये दहा लाखांचे वाहन, चार लाख चोवीस हजारांची त्रेपन्न जनावरे असा चौदा लाख चोवीस हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक नरवडे हे करीत आहेत.